ठाणे महानगरपालिकेच्या गडकरी रंगायतनचं आज पुन्हा एकदा लोकार्पण ठाणेकर नागरिकांसाठी करण्यात आलं. गेल्या जवळपास 4 ते 5 महिन्यांपासून गडकरी रंगायतन बंद असल्याकारणाने नागरिकांना, नाट्य रसिकांना मोठ्या प्रमाणामध्ये कुचंबना सहन करावी लागत होती. आज राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, खासदार श्री नरेश म्हस्के आदींच्या उपस्थितीमध्ये आज ठाणे महानगरपालिकेच्या गडकरी रंगायतनचं पुनर्लोकार्पण करण्यात आलं. गडकरी रंगायतन म्हणजे ठाणे शहराचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण वास्तुवारसा आहे. आता एका नव्या झळाळीने गडकरी रंगायतन पुन्हा एकदा ठाणेकर नाट्यरसिकांच्या सेवेसाठी सज्ज झालं आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारची ध्वनी व्यवस्था, त्याचप्रमाणे अतिशय उत्तम अशा प्रकारची आसन व्यवस्था, वातानुकूलन व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांसाठी लिफ्ट अशा सगळ्या प्रकारच्या ॲम्युनिटीज घेऊन आता गडकरी रंगायतन ठाणेकर नाट्यरसिकांसाठी उपलब्ध झालं आहे. आज उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या वास्तूचं लोकार्पण करण्यात आलं. गडकरी रंगायतन आता नागरिकांना अधिक चांगल्या पद्धतीने सेवा देऊ शकेल असा विश्वास यावेळेस व्यक्त करण्यात आला.
सगळ्यात पूरक अशा गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. गडकरीला भेटू, गडकरीच्या कॅन्टीनमध्ये भेटू किंवा गडकरी कट्ट्यावर भेटू, हे सुसंस्कृत ठाणेकरांच्या नेहमीच्या बोलण्यातलं वाक्य आहे. आणि गडकरी हे ठाणेकरांच्या आयुष्याचा अविभाज्य अंग झालेला आहे. त्यामुळे आता दिवाळी पहाट आणि या सगळ्या गोष्टी इथं होत राहतील आणि त्यामुळे गडकरी रंगायतन ही एक फक्त बिल्डिंग नाही आहे, बिल्डिंग निर्जीव असते. मी पाहतोय तेव्हापासून ही जागा खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर जिवंत आणि कुठल्या तरी जबरदस्त ऊर्जेचा, प्रेरणेचा स्रोत वाटते. आणि गडकरी रंगायतनशिवाय ठाणे शहर नाही, गडकरी हे ठाण्याचं हृदय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.